तुमचं स्वतःचं व्यवसायाचं स्वप्न आहे का? कायमची नोकरी शोधून थकला आहात का? आणि सरकार तुमच्या पाठीशी उभं राहून लाखो रुपयाचं थेट कर्ज आणि Subsidy देईल असं मी सांगितलं तर? मंडळी, हे स्वप्न नाही, हे वास्तव आहे. CMEGP योजना म्हणजेच मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. या व्हिडिओमध्ये योजनेची ओळख, कर्ज किती मिळेल, कोण पात्र आहे, अर्ज कसा करायचा, योजना का महत्त्वाची आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता अगोदर योजनेची ओळख करून घेऊया. CMEGP योजना ही महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना विशेषतः बेरोजगार युवक युवतींसाठी, नवोदित उद्योजकांसाठी आणि स्वतःचं उद्योग व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला थेट बँकेकडून कर्ज मिळणार आहे. पण खास गोष्ट म्हणजे कर्जाची फेड तुम्हाला कमी करावी लागते, उरलेला भाग सरकार स्वतः भरून देतं. म्हणजे थेट Subsidy तुमच्या व्यवसायासाठी मिळते. आता कर्ज किती मिळेल? Manufacturing युनिट सुरू करायचं असेल तर तुम्हाला थेट 50 लाखापर्यंत कर्ज मिळू शकतं. Service/Trading business सुरू करायचा असेल तर तुम्हाला 10 लाखापर्यंत कर्ज मिळू शकतं. यामध्ये सगळ्यात खास म्हणजे 15% ते 35% इतकी थेट Subsidy मिळते. उदाहरण, जर तुम्ही 50 लाखाचं कर्ज घेतलं तर 32.5 लाख फेडायचे आणि थेट 17.5 लाखाची माफी Subsidy सरकार देणार. या योजनेसाठी कोण पात्र आहे? वय 18 ते 45 वर्ष, ग्रामीण शहरी दोन्ही भागातील उद्योजक, बेरोजगार युवक युवती, महिला, अनुसूचित जाती जमाती, भूतपूर्व सैनिक, अपंग अशा घटकांना विशेष प्राधान्य दिले जाते. शिक्षणाची अट ही किमान 7वी उत्तीर्ण असलेला उमेदवार सुद्धा या योजनेसाठी पात्र आहे. अर्ज कसा करायचा? CMEGP साठी अर्ज करण्याची प्रक्रिया ऑनलाईन आहे. सर्वप्रथम cmegp.maharashtra.gov.in या वेबसाईटवर जा. तिथे तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरावा लागतो. तुमची वैयक्तिक माहिती, शैक्षणिक कागदपत्र, प्रकल्प अहवाल अपलोड करावा लागतो. निवड झाल्यावर तुमच्या जवळच्या बँकेतून कर्ज मंजूर केलं जातं. मंजुरीनंतर थेट Subsidy तुमच्या खात्यात जमा केली जाते. ही योजना का महत्त्वाची आहे? नोकरीच्या मागे न धावता तुम्ही स्वतःच नोकरी देणारे बनू शकता. व्यवसाय सुरू करून फक्त स्वतःचाच नव्हे तर इतरांचाही रोजगार निर्माण करू शकता. सरकार थेट तुमच्या पाठीशी उभं राहतं, कर्जाचं ओझं कमी करतं. शेतकरी, बेरोजगार, महिला उद्योजिका सगळ्यांसाठी ही सुवर्णसंधी आहे.
मंडळी, आजपर्यंत आपण कायम विचार केला सरकारने काहीतरी केलं पाहिजे, पण आता वेळ आली आहे आपण स्वतः पुढे येऊन सरकारच्या मदतीनं आपला व्यवसाय उभारण्याची. जर खरंच तुम्हाला मोठं व्हायचं असेल, स्वतःचं नाव कमवायचं असेल आणि आपल्या गावासाठी, समाजासाठी रोजगार निर्माण करायचा असेल, तर CMEGP योजना हीच तुमच्यासाठी सर्वोत्तम संधी आहे. 50 लाखाचं कर्ज, त्यात फक्त 32.5 लाख परत करायचे, उरलेले 17.5 लाख थेट सरकार देणार. अशी सुवर्णसंधी रोज मिळत नाही. तर चला, CMEGP योजनेचा फायदा घ्या आणि तुमचं उद्योजक होण्याचं स्वप्न आजच पूर्ण करा.